नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला फ्रेश वाटाण्यापासून कालवण बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा एक वाडगंभर आहे ना वाटाणे घेतलेले ते वजनी जर सांगायचं म्हटलं ना तर हे 300 ते 350 ग्रॅम आहे. तसे शेंगा सोलून झालेल्या आहेत बघा. त्यासाठी आपल्याला कोथिंबीर पाहिजे. थोडंसं सुकं खोबरं घेतलेलं आहे, अर्ध्या वाटीच्या अर्ध्या भागापेक्षा कमी असं सुकं खोबरं घेतलेलं आहे, पातळ तुकडे करून घेतलेले आहेत. 4 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, मोठ्या आकाराच्या आहेत. 1 इंच किंवा अर्धा इंच असा आल्याचा तुकडा घेतलेला आहे. आता ही एवढं वाटण मी मिक्सरला बारीक करून घेणार आहे आणि हे काढून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये एक छोट्या आकाराचा टोमॅटो बारीक करून घेणार आहे, पण वेगवेगळं करून घ्यायचं. मिक्सरला बघा मी बारीक करून घेतलेलं आहे, जास्त अशी पेस्ट केली नाही आहे, असं तर थोडंसं असं दरदरं ठेवलेलं आहे. आता हे मी काढून घेते. वाटण मी काढून घेतलेलं आहे. आता त्याच भांड्यामध्ये एक छोट्या आकाराचा टोमॅटो घेतलेला आहे, ते पण मी बारीक करून घेणार आहे. मिक्सरला बघा फिरवून घेतलेलं आहे. कढई गरम करत ठेवलेली आहे, आपण कढईमध्ये करणार आहे. त्यामध्ये तेल टाकून घेऊया. तेल टाकायचे आपल्याला एक पळी आणि गरम होऊन देऊया. तेल बघा कडक गरम झालेलं आहे. छोटा एक चमचा टाकायची मोहरी, छोटा एक चमचा टाकायचं जिरं, त्यात टाकायचे कढीपत्ता, त्यात टाकणार आहे एक मिडियम आकाराचा कांदा, चॉपरला बारीक करून घेतलेला आहे. कांदा चांगला भाजून घेऊया. कांदा बघा हलकासा भाजलेला आहे. त्यात टाकणार हे जे आपण वाटण करून घेतले ते, ह्याच्यामध्ये थोडेसे तुम्ही काय करू शकता माहिती आहे का, फ्रेश वाटाणे सुद्धा मिक्सरला बारीक करू शकता. मसाला बारीक करून काढायचा आणि त्याच्यात केलं तरी पण तुम्ही चालू शकता. ह्याला काय करणार आहे, 2 मिनटं मी परतून घेणार आहे. मस्त असं बघा परतून घेतलेलं आहे मीडियम गॅसवर. त्यात टाकायचे आपल्याला थोडीशी हळद, मिक्स करून घेऊया. हळद टाकल्यानंतर बघा मी मस्त मिक्स करून घेतलेलं आहे. त्यात टाकणार आहे टोमॅटो, मिक्सरला मी मसाला काढल्यानंतर त्यात बारीक करून घेतलेला. त्याला काय करणार आहे, एक 2 मिनटं परतून घेणार आहे. मस्त असं बघा परतून घेतलेलं आहे. त्यात टाकणार आहे आपला कांदा लसूण मसाला 1.5 चमचा टाकलेला आहे. तुमच्या तिखटाप्रमाणे कोणता पण मसाला टाकू शकता. त्यात टाकणार आहे आपल्या चवीप्रमाणे मीठ आणि ह्याला 1 मिनिटभर बारीक गॅसवर परतून घेणार आहे. बारीक गॅसवर बघा चांगला मसाला मी परतून घेतलेला आहे. त्यात टाकणार आहे आता वाटाणे. ह्यातले मुठभर वाटाणे तुम्ही मिक्सरला बारीक करून जरी टाकले ह्याच्यामध्ये तरी पण चालू शकते. असे आबडधोबड जरी करून टाकले तरी पण चालू शकते. आता चांगले परतून घेऊया. मस्त असं बघा मी परतून घेतलेलं आहे. त्यात टाकायचे आता आपल्याला पाणी. तुम्हाला पाहिजे तर 2 चमचे ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट पण टाकू शकता. पाणी काय केलेलं आहे मी गरम करून घेतलेलं आहे. तुम्हाला कालवण किती पाहिजे त्याप्रमाणेच पाणी टाकायचं. तर हे पहिलं मिक्स करून घेते. मस्त असं बघा मिक्स करून घेतलेलं आहे. अशा पद्धतीत झालेलं आहे. आपण ह्याच्यात काही शेंगदाण्याचं कूट वगैरे काहीच टाकलेलं नाही. खूप चवदार होतं. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही ह्याच्यामध्ये एक बटाटा पण टाकू शकता, कच्चा साल काढायची आणि छोटे तुकडे करून टाकायचे. एक वांगं जरी टाकलं तरी चालेल किंवा नुसतं असं वाटाण्याचं बनवलं तरी पण चालेल. गॅस केलेला आहे मी बारीक. आता याला आपण चांगलं शिजवून देऊया. बारीक गॅसवर बघा 15 मिनटं ठेवले ते, 15 ते 20 मिनटं लागतात ती. लहान गॅसवर, एकदम बारीक गॅस आहे. किती मस्त झालं आहे बघा. आता ह्याच्यामध्ये बघा आपण काही शेंगदाण्याचं कूट वगैरे काही टाकलेलं नाही आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता, पण अशा पद्धतीनं पण एकदा करून बघा.
आणि थोडेसे वाटाणे जरी दरदरे करून घेतले ना मिक्सरला आणि ते पण ह्याच्यामध्ये जर परतले का नाही तर खूप छान तसं पण होतं. तसं पण एकदा करून बघा आणि असं पण एकदा करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.